कोणतं लागलं आहे आपल्याला? टमाटर ट. टमाटर ट आता कसं लिहायचं आहे? अगोदर उभी लाईन, उभी लाईन आणि ही उजव्या बाजूचं अर्ध गोल. समजला? टमाटर ट, उभी लाईन आणि हा टमाटरकडे बघत आहे, उजव्या बाजूचा अर्धा गोल झाला. ही कॅप. आता काय आहे? ठस्सा ठ, जे आपण ठप्पा मारतो, तर ठप्पा आपण कसं मारू? अगोदर उभी लाईन आणि मग पूर्ण गोल काढावं लागेल आपल्याला, तेव्हाच तर आपण तो पूर्ण ठप्पा मारशील ना, आहे की नाही?
ओ म्हणजे ओ ओ ओ
हां, तर ठप्पा ओ, आणि इथे हा टमाटर बसला पाहिजे म्हणून हा खुला असते, आहे की नाही? हा टमाटर इथे आपण बसेल ना तेव्हाच हा खुला राहते. आणि आपल्याला ठप्पा मारायचा, ठप्पा आपल्याला पूर्ण गोल आला पाहिजे, त्यामुळे हा गोल कसा असते? पूर्ण गोल असते. ठस्सा ठ आहे, डप ठप्पा ठ. आता हे काय आहे? डमरू ड. डमरू ड कसं असते? उभी लाईन, उजव्या बाजूचं अर्ध गोल, डाव्या बाजूचं अर्ध गोल, म्हणजे इकडे डमरू वाजतो आणि इकडे डमरू वाजतो, आहे की नाही?
डाव्या कॅप
हा काय आहे? डमरू ड, म्हणजे हे पण हे डमरू ड काढायचं नाही आहे. आणि ही कॅप. ओके, हा नेक्स्ट काय आहे? ढगाचं ढ. ढगाचं ढ कसं असते? उभी लाईन आणि हा ट झालं, म्हणजे इथे टमाटर बसतो.
ट
पण आता आपल्याला इथे टमाटर बसवायचे नाही आहे, मग इथे काय करायचं आहे आपल्याला? ढगाचा ढ म्हणजे इथे आपल्याला ढ म्हणजे हा इथे हा अर्धा गो पूर्ण गोल काढायचा आहे, म्हणजे हे ढग इथे येऊन आणून मांडायचं आहे आपल्याला, म्हणून हे ढगाचं ढ झालं आहे. ढग हे उचलून आपल्याला कुठे ठेवायचं आहे? इथे, म्हणजे उडलं नाही पाहिजे, आहे ना? उड उडलं पाहिजे का ढ? त्याला पकडून आपल्याला इथे मांडायचं आहे. ओके, आता नंतर काय आहे? मोठा न म्हणजे बांधाचा न, जो आपण मारतो ना बांधाने न, म्हणजे बांध मारतो ना आपण, तो आहे न. आता तो कसं काढायचा आहे? अगोदर हे वरच्या बाजूचं अर्ध गोल आणि ही एक काना आणि ही लाईन आपली कॅप, म्हणजे काय आहे हा? ही बाण आणि ही एक काना, म्हणजे दोन आहे. या ठुचुक आ म्हणजे कसं आहे, हा वरती बघते. आपण बाण कुठे मारतो? हा वरती मारतो. कुठे मारते? वरती मारते. म्हणून हे हा गोल आपलं न कसं लिहायचं आहे? वरच्या बाजूचा अर्ध गोल, ए वरच्या वरती वरती दाखवायचं आपल्याला हा अर्ध गोल, आणि त्याला सोबतच एक आपली एक काडी दंडी आपण मारतो ना, हा ती. समजला? न मोठा न. नेक्स्ट कोणता आहे? आता हे काय आहे? टरबूज त.
कोणता आहे? टरबूज त. आता आपल्याला टरबूज त कसं काढायचं आहे? अगोदर आडवी लाईन, मग छोटीशी उभी लाईन आणि त्याला ही पूर्ण लाईन. ओके, आणि ही कॅप. म्हणजे आपलं टरबूज त हा खालतून इथे वर येते. खा हा अगं टरबूज कुठे असते? टरबूजचे वेल कसं असते? खालती असते, खालती असते ना. म्हणून हा टरबूजचा हा सगळा हा कुठे असते, कुठे बघते हा पूर्ण खालतं. म्हणून हे टरबूज आपण इकडे उचलून आपण डायरेक्ट किती मांडू शकतो, है ना. हां, टरबूज त. आता हे काय आहे? थैली थ, थवा थ. आता थवा थ, थैली थ कसं असते? अगोदर आपण ही छोटासा गोल काढू, म्हणजे थैली इथे मांडून ठेवू. थैली माहिती आहे ना? थैली हे बघ, इथे थैली, ते थैली इथे मांडून ठेवू. नंतर आपण एक झालं इथे गोल, नंतर बघ हा असं झालं, गोल काढायचा आहे. नंतर इथूनच घ्यायचं आहे, इथूनच आपल्याला उजव्या बाजू डाव्या बाजूचं हे अर्ध गोल, एक छोटा गोल एक मोठा गोल, म्हणजे आपण छोटी थैली मोठी थैली आहे ना. आता आपल्याला वरच्या बाजूचं हे अर्धा गोल, म्हणजे त्याच्यापेक्षा अजून मोठा थैली इथे मावलं पाहिजे आहे ना. आता नंतर ही उभी लाईन, मग ही कॅप म्हणजे उडले नाही पाहिजे. समजला? थैलीचा कसा आहे? कसं थैलीचा छोटा गोल म्हणजे कर्व करायचं. बघ इथूनच जरासं कर्व करायचं. बघ कर कर म्हणजे कसं, वरच्या बाजूचं अर्ध गोल आहे, समजलं? वरच्या बाजूचा हा अर्ध गोल झाला, मग इथूनच आपण गोल करत इकडे आणायचं, आला. मग हे वरच्या वरच्या बाजू अर्ध गोल आणि ही उभी लाईन, समजला? थैली थ. नंतर कसा कोणता आहे? दौद द, दरवाजा द, अजून दवा द. आ आता हे कसं काढायचं आपल्याला? छोटीशी उभी लाईन, मग हे हा काय आहे? बॉक्स आहे, इथे औषधी ठेवायचं म्हणजे दवा द, त्याला काय म्हणते? दवा म्हणते मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये. औषधला आपण काय म्हणते? दवाई, दवाई, हां दवाई म्हणते ना. हां, तर ही इथं आपण औषध ठेवले दवाई, आणि इथून हा इथून तिरपी लाईन काढू म्हणजे ही टॉनिक, समजला? दौद किंवा दरवाजा द, दरवाजा दरवाजा दची कडी. <laughs> समजला? आता हा धनकर ध किंवा काय म्हणते याला? धनुष्य ध, धनुष्य ध, धनुष्य धचं कसं आहे बघ, वरच्या बाजूचा हा छोटासा अर्धा गोल दिसला इकडे बघा, ए वरच्या बाजूचा छोटासा अर्धा गोल, तिथून मग आपल्याला काय काढायचं आहे? दोन अर्धे अर्धे गोल, जसं म्हणजे उजव्या बाजूचे दोन छोटे छोटे गोल दिसला. आपण जर हे नाही लिहिलं बघ तर आपण काय आहे, हा काय आहे? सहा. कोणासारखं दिसते? मराठीतले सहा. त्याला छोटासा अर्धा गोल वरच्या बाजूचा आला आणि इथून हे उभी लाईन.
झालं. नेक्स्ट काय आहे? नळाचं न. नळाचं न न न नळ कसं असते?
नळ असं राहते.
नळ हे बघ, उभं हे असं आणि मग हे पाण्याचं हे नळ थेंब आला, हा पाणी आलं.
न पण तसं राहते, नळाचं न पण तसंच राहते.
हां, तर हे बघ, उभी लाईन, मग ही नळाची दांडी आणि ही नळाची तोटी आणि पाणी इथून पडतो, म्हणजे झालं ना नळाचं न. नेक्स्ट कोणता आहे? पतंग प. पतंग कशी असते?
पतंग वरत
पतंग कुठे उडते? वरती, म्हणजे वरच्या बाजूचा अर्धा गोल आणि त्याला ही धागा.
अर्धा न वरतून काय
हे बघ, वरच्या बाजूने हा व-, वरती पतंग उडते तर वर, म्हणून वरच्या बाजूचा अर्धा गोल आणि हा वर त्या पतंगचा धागा, वरती ही कॅप. समजला? नंतर हे काय आहे? फणस फ. फणस फ. फणस कुठे लागते?
झाडाला
झाडाला. झा तर फणस कुठे असते? वरतीच असते, आहे ना?
वरती
म्हणजे वरच्या बाजू अर्धा गोल, ही झाडाची फांदी जो खोड असते तो, आणि हे झाडाचं खोड किंवा उभं ते पानं, फांद्या, फणस फ.
थंड
ओके. हा, नंतर काय आहे? हा <coughs> बद्दक ब. बद्दक ब कसं असते? बदक ब अगोदर उभी लाईन, उभी लाईन, आणि बदक कोणाकडे जाते? बदक कुठे असते?
पाण्यात.
बदक कुठे असते?
पाण्यात.
पाण्यात. तर आपण इथे पाण्याचं आपण त्याला स्टॉप करू, म्हणजे ही बदक इकडची तिकडे नाही गेली पाहिजे,
बीच म्हणजे हाफ हाफ एक बदक इकडे
ही बी ही मधातच राहिली पाहिजे, म्हणजे ह्या टोकावरून त्या टोकावर नाही गेली पाहिजे, म्हणजे आपल्याला पटकन आपल्या घरी आली पाहिजे ना, आली पाहिजे की नाही? आता आता भ आहे, भला काय म्हणतो आपण? भटजी भ. अजून अजून भालू भ.
भालू भ.
अजून बघ, भ कसं असते? भचा आपण हा बघ अगोदर एक गोल काढू, गोल झाला, भटजी भ, भालू भ, भैरव भ, भाताचा भ है ना, भाताचा भचे हे दाणे.
भालू नाही.
बघ हा भात, हे काय आहे? भात, भाताची ही ताट, अजून इथे भात, भाविका भ, ही भाविका इथून चालली, भाविका इथं, भाविकाचं रोड आलं, रोड, आणि ही भाविकाचं घर, उभी आडवी लाईन.
भाविका भ. भाविका भ. भालू भ. भालू भ.
ओके, समजलं? हे भटजी भ. नंतर कोणता आहे? मगर म. म कुठे असते? मगर म, मगर कुठे असते?
पाण्यात.
पाण्यात. आपण पाण्याला अगोदर स्टॉप करू.
पाण्यात.
हे बघ, उभी लाईन, मग इथून अर्धा गोल आला, म्हणजे कर झाला, आपण इथे जोडलं. इथे आहे आपला हा मगर, इथे काय आहे?
मग
मगर, म्हणजे इकडचा इकडे गेलं नाही पाहिजे खायला, नाहीतर मगर खातो ना, कोणाला खातो?
आम्हाला माणसाला
कोणालाही खाते ते. हां, तर म्हणून इथे मगर, आपल्याला मगरला स्टॉप करू आणि हे आडवी लाईन, उभी लाईन. समजलं मगर? मग नेक्स्ट काय आहे? य, यज्ञ. य, आपण यज्ञ करू. यज्ञ बघ, डाव्या बाजूचं अर्ध गोल, उजव्या वरच्या बाजूचं अर्ध गोल आणि ह्या उभी लाईन. इथे करू यज्ञ. दिसला यज्ञ? हा, नंतर काय आहे? रथाचा र. रथ कसा असतो? हे रथाचा चक्का अर्धाच. हे बघ, रथाचे हे अर्धा चक्का. हा, आणि इथून हे तिरपी लाईन, कॅप. आवाज. आता लसूण ल लसूण ल लस लसूणचे ते पाकळ्या कशा असते? लसूणच्या पाकळ्या कशा असते? अशा असते ना? अशा असते की नाही? आ कशा असते? हां, तर लसूण लस बघ, एक पाकळी निघली, एक पाकळी. आपण याला जॉईन नाही करायचं आहे आता आणि याला अजून वरूनच एक पाकळी काढू. आलं? आणि इथे छोटीशी उभी लाईन, कॅप. समजलं लसूणला? आता हे वजन व. वजन व कसं आहे? उभी लाईन आणि हा फक्त व आ उजव्या बाजूचे हे अर्ध गोल. म्हणजे वजन करायला हे बरोबर. हे वजन उचललं की मांडलं. वजन, वजनाने काय करतो आपण? कुठे मांडतो? तराजू असते, तराजू असते. कुठे गॅस मांडता का? वजन, वजनाने काय मोजता?
लसूण, गहू गहू गहू.
हां, आता षटकोन. हां, आता षटकोन. षटकोन कसं असते? वरच्या बाजूचं अर्ध गोल, उभी लाईन आणि त्याला ही तिरप लाईन. म्हणजे जो षटकोन असते हा असा. समजला? नेक्स्ट आहे हा ससा. असं ससा उड्या कशा मारते? टुबुक टुबुक. म्हणून हा डाव्या बाजूचं अर्ध गोल. भाविका, डाव्या बाजू अर्ध गोल, तिरपी लाईन. ए बघा, ससा स कसं असते? ससा उड्या कसं मारतो? लक्ष द्या. वर डाव्या बाजूचं अर्ध गोल, इथून मारलं उडी आहे ना? मग इथून हे याला बांधलं दोरी, म्हणजे आडवी लाईन, उभी लाईन. झालं ससा. स म्हणजे फक्त ससाला सल बांधलं दोरी, पण फक्त तिथच्या तिथे तू उड्या मार. कुठे जायचं? जायचं का त्याला? जाऊ द्यायचं का नाही? नंतर हा काय आहे? हत्ती ह. हत्ती ह कसं का काढायचं आहे? उभी लाईन, उज उजव्या बाजूचं अर्ध गोल. पाय कसं असते त्याचं? मोठे मोठे असते ना? हां, उजव्या बाजू अर्ध गोल आणि थोडंसं बघ बघा आता इथून आणि हत्ती हचा छोटासा छोटासा पाय. हम्म पिऊ त्याच्या पिल्लू पिल्ल त्याच्या पिल्ल्याचे पाय आणि हा इकडून हा मोठा पाय. म्हणजे हत्ती ह ढंब कडंब आहे की नाही? तर त्याची ते कशी असते? त्याची काय म्हणते? सोंड. सोंड सोंड कसं असते?
गणपती सारखा.
आणि हत्तीचे दात पण असेच राहते. आपण हत्तीच्या दाताला पण आपण
हा, दाताचे हत्ती, हे दोन दात, हे बघ, हे हत्तीचे हे दोन दात.
आपण हालू पण शकतो त्याच्या दातावर.
हम्म हा, नंतर काय आहे? बाळाचा ड, ड बाळाचा हा ड म्हणजे दोन गोल, हा एक गोल, हा एक गोल, इथून इथं जाते, इथून इथं जाते, है ना. आणि छोटीशी उभी लाईन, आडवी लाईन. नंतर क्षत्रिय क्ष. बघा ग, तुम्हाला तर क्षत्रिय क्ष नाही लिहिता येत, कसं लिहायचं आहे मग? उभी लाईन, उभी लाईन, इथून हे वरच्या बाजूची तिरपी लाईन, मग इथून तिरपी लाईनला अजून आपण याला अर्धा गोल करू, म्हणजे पूर्ण जॉईन झाला, हा पूर्णच गोल म्हणता येईल आता याला, है ना. आता इथून आपण जस जसं आपल्याला दौद्ध असते, दौद्ध आपण लिहितो ना, तसंच आपण याला इथे हा द म्हणजे हा अर्धा गोल, बघ उजव्या बाजूचा अर्धा गोल आणि इथून हा तिरपी लाईन, म्हणजे हा the the सारखा दिसतो ना इथून. किंवा काढायचं असलं तर उभी लाईन, वरच्या बाजूची तिरपी लाईन, खा डाव्या बाजूचं अर्धा गोल, मग अजून उजव्या बाजूचं अर्धा गोल आणि हे तिरपी लाईन. समजला? नेक्स्ट ज्ञ, ज्ञ, ज्ञ म्हणजे ज्ञानी. आता तुम्हाला कसं बनायचं आहे? ज्ञानी बनायचं आहे. तर उभी लाईन, आडवी लाईन, बघा उभी लाईन, आडवी लाईन, वरच्या बाजूचा अर्धा गोल आणि इथून हे फक्त छोटासा अर्ध गोल, वरच्या बाजूचा अर्ध गोल आणि हे तिरपी लाईन. दिसला? म्हणजे आता कोण कोणासारखं दिसतो पाहू बरं आपण.
मी सांग
हा सांगा, कोणतं कोणासारखं दिसते? जसं आता ख करू आपण, हा ख, ख सारखं कोण कोण दिसते?
यो.
हा य, अजून य,
ड स
हम्म नाही ग, पूर्ण जॉईन.
स
थ थ थ
हा
थ, अजून आता नाही दिसत. अ घ सारखं कोण दिसते तर बघू.
छ
हा छ
ज ज
नाही ग, फक्त घ सारखं, घ सारखं कोण आहे? ध ध ध ध, हं अजून नाही ग, असे दोन गोल आले पाहिजे ना, म्हणजे मराठीतले हे सहा आले पाहिजे.
हा ध ढ ढ ढगाचा ढ.
हम्म नंतर बघू ग सारखं कोणी दिसतोय का?
ना.
ग ग सारखं
ना हो दिसू शकते.
कोणतं दिसते?
थ झ झ झ तो झ
झ नाही.
ड
अहं, आता आपण अंग सारखं कोण दिसते का बघू.
ड डमरू ड
हा, डमरू ड. अजून?
ढ
झबला झ.
झबला झ.
झबला झ.
इंग. र.
अंग झाला. अजून?
स.
वैभवी सांग.
स स.
नाही, स नाही दिसत.
स नाही दिसत.
अ, च सारखं कोण दिसते बघू.
च ज.
च सारखा कोण दिसते?
ढ ढ ढ. ज.
हा, ज दिसते.
ट. ट.
नाही ग, त नाही दिसत.
काऊन?
त नाही दिसत. त खालती बघते ना.
ह.
वरती बघणारा कोणता आहे?
य र र र.
ना.
व.
हम्म.
श.
अ, दुसरं बघू आता.
स.
झ नाही, नाही.
श. श. प.
त्र सारखं कोणी दिसतो का?
हो.
कुठं आहे?
साईड प्लीज, साईड हो ना.
हं. ट सारखं दिसते. आपण ट सारखं बघू.
ठ ठ ठ ठ.
ट सारखं कोण दिसते? हा, ठ.
ड.
अ, नाही, ठ नाही, ढ ढ ढ.
ड ढ ढ ढगाचा ढ.
हा, ढगाचा ढ नाही ना.
डमरू ड. डमरू ड. ढ.
नाही ग.
ट.
तसंच खालचं.
The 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 the.
The, हा, द दिसतो. द.
ध.
नाही, ध नाही दिसत.
ब.
आ नाही.
ब. ब. ब.
हम्म.
थ.
न सारखं कोण दिसते का?
नल नल.
न न सारखं बघू आपण.
नल नल.
नाही ग, नाही.
नळाचा न.
न सारखं कोण दिसते?
साईड.
प. प नाही दिसत. वरच्या बाजूला अर्ध गोल.
प. प.
प, फ.
प. प. ब. ब. श.
नाही.
प.
हम्म.
श. भ. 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 भ.
भ नाही दिसत.
प नाही दिसत. म.
अहं.
म.
नाही. अ, न सारखं कोणी दिसतो का?
आ ख.
न.
ख. म. मछली म.
नाही, न सारखं कोण दिसतो का असं?
नाही.
सेम. प, फ तर झालं. ब सारखं कोण दिसते?
व. भ. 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 भागिका भ.
नाही ग, फक्त व दिसतो.
भ.
आणि भ सारखं कोण दिसतो?
भ. भ. ब सारखा म.
म्हणजे असं मिळतं जुळतं बघ. अशी आडवी लाईन आली पाहिजे, उभी लाईन आली पाहिजे, ही पण उभी लाईन आली पाहिजे, असं होय.
म. झ.
हां, जसं म दिसते.
झ. म.
नाही, झ कसं दिसत? झ नाही दिसणार.
म. म. म.
म दिसतो.
तो एकच आहे.
हं, अजून झालं. आता कोण आहे अजून बाकी?
ल. व.
स स स स सारखं कोण दिसतं?
त्र. त्र. त्र.
जसं स सारखं र.
ल.
हा, हे र.
य.
पण रला तर काहीच नाही आहे ना.
रला काहीच नाही आहे, पण हा जो समोरचा अर्धा गोल आणि तिरपी लाईन आहे ना ग, काहीतरी मिक्स पाहिजे ना.
यो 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 ये दिसते ना.
य नाही दिसत.
अ- अ- अर्धा गोल.
हम्म. ख म्हणते तर गेला आहे ते. ए इथं श येतो ना, हा श, षटकोन श.
किती वेळाची म्हणून राहिली प?
नाही तर प प मध्ये चालू ना, न मध्ये. अं, हत्ती ह येते का? नाही. हत्तीसारखं दिसते का?
ना.
ए दिसते काहीतरी हत्ती ह, हा बघ.
श.
हत्ती ह अंग मध्ये.
हो येते.
हा है ना.
येते.
अड कुठे येऊ शकतो?
अ ठ ठ ठ ठ ठ ठ ठ ठ.
अड नाही येऊ शकत. नाही, तिथे अर्धच आहे ना ग.
बघ ठ, हा वाला ठ.
हम्म? कोणता हा?
अरे हा हा, बघ माझ्या हातावर, माझ्या हातावर.
तर ठ लिहिलंय ना ग तिथं, ते काय तर.
अरे र र र र.
अहं, रडचं नाही येत ना ग.
मम्मी, मी अशी लिहू का की तशी लिहू साधी?
हम्म. याच्यात येऊ शकतो का? नाही येऊ शकत.
ओय भाई, काय अशी लिहू का माझ्यासाठी?
झाला. क मध्ये काय येऊ शकते? क.
क ख ग घ च च छ ज ज झ झ ट ट ढ ढ ढ ढ.
ल मध्ये तर नाही आलं. ल मध्ये काही आहे का?
नाही.
म्हणजे आपल्याला
तो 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 खालच्या.
हा त मध्ये ल येऊ शकतो. बघ खालती बघते ना. अजून
हम्म, एक्सक्यूज मी.
ड खातं बघते, ड ड ड.
स स स खाल खालती बघते ना स.
ड झाला आहे. ना.
खालती बघते ना
क क क क खातं बघते.
हम्म.
फ
हो येऊ शकतो, तसाच दिसतो हा.
फ फ फ
है ना क.
हम्म.
फ फ फ खालती येते ना.
प झाला आहे. ठीक आहे, चला.
कुठे गेला?
हा लिहा.
पूर्ण मम्मी.
हो.
असं लिहू का की तसं?
अरवी उतर आता.
असं लिहू का?
हम्म.
पाच मिनिट. असं.